नमस्कार मित्रांनो, तर आलता आवाज कोथिंबीर काढायला. लई दिवस झालं बंद आहे. आज माल घेतला होता, ती एक दोन चार दिवसाखाली माल घेतला होता आणि ती झाला आता लांबडा. मग आव येऊन काढून आजचे दिवस आहे, मग उद्यापासून उसावर जायचं आपल्याला. उद्याचा बी व्हिडिओ पडेल आणि आपले व्हिडिओ दररोज पडते, फक्त बघत राहा तुम्ही. आता आला कोथिंबीर हो का, दोन प्लॉट आहेत बरं का, माणसं लई कमी आहेत आज. हो का, एक प्लॉट, पहिला प्लॉट ही आहे रस्त्याच्या कडाला. आणि हो का, ह्याच्या खाली एक आहे प्लॉट, हो का दुसरा, हो काय दुसरा. इथंच लई माणसं आहेत खाली आणि तिकडे वरी दोघं तिघ जणच आहेत. हो का, 1 2 3 4 5 6 पट्टे आहेत मोपून, सहा पट्टे आणि वरी बी 6 म्हणजे 12 पट्टे आहेत बघा. गाडीला कॅरेट आहे ते 195. कसं काढायचं आणि काय करायचं मग मालक? हो काही ट्रॅक्टरवर असते पण इकडं आला आहे. काय करावं, कारखाने सगळे खुल्लाम खुल्ला चालायला, ते गेलं की खाली गेलं की. अजय भाऊ काय म्हणणं आहे?
काय म्हणणं असलं शटअप शोनी तुम्ही माल घ्यायला काय म्हणणं आहे?
अरे माल किती दिवसाचा माल आहे भाई, आज काढायचं आहे, लांबडा झालाय म्हणून आजचे दिवस काढा, उद्यापासून तुम्ही तिकडे जावा मग तोडायला, नाही तर तिकडे जावा, काय करायचं जावा तिकडे जावा. पुन्हा पुन्हा म्हणू का आम्हाला कोथिंबीर उपसाय दिली नाही काय. आणि ते ऊसाची उचल घ्या, महिनाभर चलल, त्याच्यावर निबर ताव द्या. हो हो का, माल बघून घ्या. ही किरण शेठ. ए बोला की काय तर, नाव गाव सांगा तुमचं.
काय बोला,
माल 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 बघा एकदा.
आम्हाला कोथिंबीर तुमचं काम आहे.
हो का, पेंड दाखव इकडे, एक पेंड दाखव इकडे, ती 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 खाली दाखव, पेंड बांधलेली दाखव. हो का, माल बघून घ्या एकदा तुम्ही. हो का, आता ह्याच्यावर जरा सिनेमॅटिक बनवा म्हणलं पण काय सवडच नाही हो. कसा आहे माल हो का, हिरवागार हो का, मुळी फुळी बघा, क्वालिटी आणि क्वांटिटीच विषय हार्ड असते आपल्याकडं. वरी काढायला ते आता काय करता माहीत आहे का ती, आता माहीत आहे का तुम्हाला काय करावं लागते? आता ऊन बी पडायले, सावली पडायली, आता गाडीमधले कॅरेट घेऊन येताव इकडं, भरताव नंबर एक पैकी सावली ठेवताव, लोड करून डायरेक्ट गाडी मुंबईला पाठवताव. आता इलाज नाही. आता वरल्या फडावर जायलो, खाल्ल्या बी आलतो, आता वरल्या फडावर जायलो. चला ह्याची मजा घेऊ थोडी. चला त्याच्याकडे दाखवतो, विडिओ शेवटपर्यंत बघा. इकडे मोपून तिघं चौघ जणच काढायला ह्या पट्यात, आणि तिकडे खाली 10 जण आहेत. आता हे म्हणायला आहे काढायला लागू.
भराई भराई
काय झाले?
बालाजी गेला काढाय, त्याची गांड दुखायली म्हण रात्री. नमस्कार मित्रांनो, याच्या गांडीवर पडल्या रात्री, गांड दुखायली म्हणून काढाय होणं झाले.
अरे चालू आहे ब्लॉग. ती आपल्याला आपण मुकादम फिकादम ओळखत ना कोणाच. आपलं मुळे समोरचं काम बघायचं.
आज आलं बरं आहे, आज आलं बाबा.
ठेवू का? बाय बाय, धन्यवाद. असे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.